प्रेक्षकांनो, मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये सुमनला भेटायला नागराज आलेला असतो आणि सुमन खूप चिडून त्याच्याकडे बघत असते. नागराज म्हणतो, ए गप गुमान खा म्हटलं ना तुला. सुमन म्हणते, मी नाही खाणार, अशा नवऱ्याच्या हाताने तर मी कधीच नाही खाणार. माझा नवरा एवढा दुष्ट बुद्धीचा आहे आणि ज्याने स्वतःच्या बायकोला सुद्धा सोडलं नाही, तिला पण डांबून ठेवलं, अशा नवऱ्याच्या हाताने तर मी खाणारच नाही. आणि जगाला सुद्धा ओरडून ओरडून सांगेल की माझा नवरा एवढा पापी आहे की ज्याने स्वतःच्या भावाचा अपघात घडवून आणला. तो म्हणतो, ए सुमन गप राहा, पहिले कशी मी आलो की खाली मान घालून बसायची, त्या सायलीने सांगितल्यापासून खूपच बोलायला लागली ग तू, आता गप बस, हे देतोय ना ते पण भेटणार नाही. आणि तिच्या तोंडात कागदाचा बोळा घालतो आणि बाहेर येतो. नंतर गुंड बाहेर थांबलेले असतात आणि तो गुंड त्याला म्हणतो, अहो नागराज साहेब, ती कोण बाई आहे, किती दिवस इथं ठेवायचंय आणि तुम्ही तर पैसे वगैरे पण दिले नाही आम्हाला. नागराज म्हणतो, ए गप ना, देणार आहे ना पैसे, मी कुठे पळून बिळून चाललोय काय? आणि नेहमी काय पैशाचंच पैशाचं बोलत असतो रे तू, गपगुमान लक्ष ठेव, असं म्हणतच असतो माझ्या बायकोवर. पण नंतर त्याच्या लक्षात येतं, म्हणतं त्या बाईकवर लक्ष ठेवायचं, जसं नागराज पळून गेला ना तशी ही बाई कुठं जायला नको, त्यामुळे व्यवस्थित पहारा द्यायचा. आणि नंतर नागराज तिथून निघून जायला निघतो तर सुमनला तिचा फोन दिसतो आणि सुमन ते फोन घ्यायला जाते तर तिच्याकडून ती एक प्लॅस्टिकची बॉटल असते ती खाली पडते. आणि नंतर लगेच परत त्यांनी इकडे भूमी, काव्या आणि ते जायला निघतात तो सीन घेतलेला आहे. पूर्णाजी म्हणतात, तुमचं खूप खूप आभार की तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आलात. भूमी म्हणते, सायली काळजी घ्या आणि आम्ही जे सांगितलं ते व्यवस्थित कर. सायली पण तिला आलिंगन देते आणि म्हणते, आरामाने जा, तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आलात. ती म्हणते हो ग, आणि या जायला निघतात. नंतर काव्या म्हणते, सायली काळजी घ्या, सखी पण तेच म्हणते आणि त्या तिघी बाहेर जायला निघतात. इकडे लगेच परत सुमन ते फोन घ्यायला जाते तर तिच्या हातातून बॉटल खाली पडते. लगेच नागराजला समजतं हिने काहीतरी केलंय आणि तो परत तिच्या रूममध्ये जायला निघतो तर सुमन तिच्या साडीच्या पदराखाली तो फोन लपवते, पण नागराजला लगेच कळतं आणि तो म्हणतो की काय कुठे ठेवलाय मोबाईल, दे पटकन. सुमन बिचारी स्वतःच्या हाताने पदर वरती ओढते आणि नागराज फोन उचलून घेतो. इकडे सायली आणि अर्जुन खूप आनंदी असतात. यांना सगळ्यांना निरोप देऊन नंतर सुमन खूप रडत असते. ती खूप हतबल झालेली असते या क्षणामध्ये, कारण तिला कोणी मदतीलाही येत नाही आणि हा नागराज काही तिची सुटका करत नाहीये. आणि तो परत तिच्या तोंडामध्ये कागदाचा बोळा घालतो आणि बाहेर निघतो आणि म्हणतो, आता जर तू असं काही वागलीस ना मग तर तुला बघतोच ग मी. गपगुमान बस म्हणलं ना तुला, बस गप इथे. आणि सुमन नंतर खूपच रडत असते. इकडे सायली आणि अर्जुन तिला शोधण्यासाठी निघतात. घरातले सगळे विचारतात की अरे कार्यक्रम अजून नेमकाच संपला तर तुम्ही कुठे निघालात? अर्जुनला इन्स्पेक्टर साहेबाचा कॉल येतो म्हणतो, तुम्ही जे फोनचं लोकेशन पाठवलं होतं त्या लोकेशनची अपडेट आलेली आहे, मी तुम्हाला लगेच सेंड करतो. आणि सायली अर्जुनकडे बघत असते. अर्जुन तिला खुणावतो आणि म्हणतो, चल आपल्याला जायचंय. इकडे रूममध्ये अश्विन आणि तन्वी एकमेकांसोबत बोलत असतात. तन्वी म्हणते, करे अश्विन, आज तर मकर संक्रांतीचा कार्यक्रम होता आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि माझ्यासोबत कुणी साधं बोललं सुद्धा नाही आणि मला विश पण केलं नाही. तर अश्विन म्हणतो, अगं हे सगळं ना स्टेटस आणि सोशल मीडियावरच चालतं, खरी परंपरा तर तिळगुळ देण्यातच आहे. आणि तन्वी म्हणते, कसला हा, याने तर मला नवीन संक्रांतीला दागिना पण नाही दिला. इकडे सायली आणि अर्जुन शोधायला निघलेले असतात. ते त्या लोकेशनवर येऊन पोहोचतात आणि ते म्हणतात, इथलेच लोकेशन आहे हे. नंतर नागराजला परत तो गुंड पैसा मागत असतो. नागराज तिथून सटकतो कसा पण. अर्जुन आणि सायली ते लोकेशन बघतच असतात. तेवढ्यात अर्जुनच्या पायाला काहीतरी टोचतं आणि अर्जुन खाली बसतो. म्हणून नागराज अर्जुनला त्यांना बघू शकत नाही, पण तो तिथून निघून गेलेला असतो. नंतर ते चालत चालत येतात तर तिथे ते गुंड पण तिथून निघून जातात. गुंड एकमेकांना बोलतात की नागराज शेठने कुठे आपल्याला पैसे वगैरे दिले, चल आपण काहीतरी खाऊन येऊया बाहेर जाऊन. आणि ते बाहेर गेलेले असतात. तेवढ्यात सायली आणि अर्जुन तिथे पोहोचतात. इकडे तिकडे बघतात, काहीच आवाज वगैरे येत नाही. सायली अर्जुनला म्हणते, आपण चुकीच्या ठिकाणी तर नाही आलो ना, चला आपण इकडे बघूया. आणि लगेच त्याचा दरवाजा सुमनला सायली अर्जुन दिसल्याच्या नंतर सुमन स्वतः खुर्ची घेऊन सरकत सरकत त्या दरवाजाकडे येते आणि त्या दरवाजाला लाथ मारत असते. पण तरी पण सायली अर्जुनला काही आवाज देत नाही, पण ती एकदम मोठ्या मोठ्याने ठोकत असते. नंतर सायली अर्जुनला कळतं यात कुणीतरी आहे आणि याच दरवाजाच्या आतून आवाज येत आहे. आणि त्यांना असं वाटतं इथेच तर नसेल सुमन काकू. नंतर सायली अर्जुनला म्हणते, चला आपण बघूया.
आणि ते म्हणतात, सुमन काकू. सुमन ऊ ऊ करून आवाज देत असते, पण त्यांना पण काहीतरी जाणवतं की आहे कुणीतरी रूममध्ये. आणि ते म्हणतात, सुमन काकू. सुमन परत म्हणते ऊ ऊ, आणि त्यांना लगेच कळतं की ते सुमनच आहे. अर्जुन म्हणतो, सुमन काकू तुम्ही थांब. नंतर ते गुंड तिकडून येतात आणि सायलीवर वारस करणार असतात. तेवढ्यात अर्जुन त्यांच्या हातातली काठी पकडतो आणि सायलीवर येणारा मार तो स्वतःच्या हातावर घेतो. नंतर सायली मागे वळून बघते तर काय, ते गुंड आलेला असतो आणि अर्जुन त्यांच्याशी एकटाच लढत असतो. तर सायली पण खाली पडलेली काठी उचलते आणि त्या गुंडांच्या हातावर मारते. तेवढ्यात ते गुंड पण बेशुद्ध पडतो आणि नंतर दोघांना पण एवढा मारतो अर्जुन, एकाच्या खिशातून चावी खाली पडते, पण तरी पण तो चावी उचलून ती चावीसुद्धा फेकून देतो आणि दोघं नंतर बेशुद्ध पडतात. इकडे अस्मिता म्हणत असते, एवढा कार्यक्रम सोडून सायली अर्जुन गेलेत कुठं? रविराज म्हणतो, काहीतरी कामानिमित्त गेले असतील, ते असे न सांगता कुठेही जात नाहीत. कल्पना म्हणते, हो तसंच काहीसं असेल, आणि पण त्यांनी आपल्याला सांगायला हवं होतं याचा पण विचार ते करत असतात. नंतर प्रताप अर्जुनला फोन लावतो, पण अर्जुनचा फोन काही लागत नसतो आणि अस्मिता, प्रतिमा या पण खूप काळजी करत असतात. नंतर ते गुंड यायच्या आत अर्जुन म्हणतो, आपण असं करूया, डायरेक्ट लॉक तोडूया, कारण सुमन काकूला वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तो दरवाजा तोडतो आणि सुमनला आत गेल्याच्या नंतर सायली विचारते, सुमन काकू तुम्ही इथे कशा आलात? आणि तोंडातला ते कागद काढून फेकून देते आणि हात वगैरे सोडते, तिला पाणी वगैरे देते प्यायला. आणि सुमन सांगते, आमचे हे घेऊन आले ग मला इथे. इकडे अर्जुन आणि सायलीला आश्चर्याचा धक्काच बसतो. नागराज काका, आणि तो आपल्यामध्ये किती चांगला वागण्याचा नाटक करायचा, हे असं का वागतोय नागराज काका, हे काही कळतच नसतं अर्जुनला. सुमन खूप रडत असते आणि घडलेली सगळी हकीकत अर्जुन आणि सायलीला सांगते. नंतर अर्जुन आणि सायली म्हणतात, आता तुम्ही काळजी नका करू, आता नागराज काकाचा विषय संपलेला आहे, त्यामुळे तो आता कितीही सुटण्याचा प्रयत्न केला तर तो काही आता सुटणारच नाही. तर सायली आणि अर्जुन सुमनला घरी घेऊन जायला निघतात.
आणि घरी नेतात पण. इकडे पुढील भागात दाखवलेलं आहे की सायली अर्जुनचं नाव काढतात सगळे घरचे. तेवढ्यात सायली अर्जुन दारापर्यंत जाऊन उभे राहतात आणि सगळे म्हणतात, अहो, कुठे गेले हो, कुठे गेला होतात तुम्ही दोघे? आणि त्यांनी सांगायच्या आत दोघे बाजूला होतात आणि सुमनचा चेहरा दिसतो. इकडे तन्वी आधीच नागराजला सांगत असते, नागराज काका, सायली आणि अर्जुन हळदी कुंकात सोडून कुठेतरी गेले आहेत आणि अजूनही परत आलेले नाहीत, त्यामुळे ते काहीही करू शकतात. नागराज म्हणतो, ए तू चुप ग, तुला काही माहीत नाही. सुमन कुठे आहे हे कुणालाच माहीत नाही आणि ते कसे असतील? नंतर सुमनला पाहून नागराजचा चेहरा असला पडतो की त्याला समजतच नाही आता काय करावं आणि तो लगे.